कार्यालय लातूर, शिक्षणाधिकारी योजना कार्यालय लातूर यांच्या वतीने आयोजित आजचा विभागीय आणि जिल्हास्तरीय उल्लास नवभारत साक्षरता मेळावा. साऱ्या वंचित हातात ठेवू अक्षरांचे दिवे, साऱ्या वंचित हातात ठेवू अक्षरांचे दिवे, आणि तुषार ओठात प्रकाशाचे गीत नवे. सगळ्यांच्या हातात अक्षरांचे दिवे, सगळ्यांच्या हातात शिक्षणाचा दिवा पेटता राहावा. हरेक माणूस, हरेक व्यक्ती वाडी वस्ती तांड्यावरील शिक्षित व्हावं. कुठलाही आपल्या आजूबाजूचा परिसरातील माणूस निरीक्षर राहू नये या उद्देशानं केंद्र शासनानं सुरू केलेली ही योजना नवभारत साक्षरता योजना याच्या मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी या मंचावर उपस्थित असणाऱ्या या जिल्ह्याच्या रणरागिणी आणि आपल्या सगळ्यांना सदैव प्रेरणा देणाऱ्या, बळ देणाऱ्या आमच्या मार्गदर्शिका या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षा मॅडम घुगे, त्याचबरोबर या शिक्षणपीठावर उपस्थित असणारे लातूर जिल्हा परिषदेची धुरा ज्यांच्या नेतृत्वात अतिशय सक्षमपणे कार्यरत आहे, सर्व कर्मचारी अधिकारी यांना सदैव प्रेरणा देऊन, सदैव सकारात्मक प्रतिसाद देऊन एक नवी ऊर्जा आणि उमेद ज्यांच्या आमच्या सगळ्यांमध्ये निर्माण करणारे आमचे आदरणीय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अनमोलजी सागर साहेब, या ठिकाणी आमचे मार्गदर्शक आमच्या विभागाचे दोघंही म्हणजे राम लखन ज्यांना आम्ही म्हणतो शिक्षण विभागाचे, लातूर विभागाचे बोर्डाचे आपले सन्माननीय अध्यक्ष आदरणीय तेलंग साहेब, जे खूप चांगले साहित्यिक आहेत, शिक्षण वेत्ते आहेत आणि एक संवेदनशील मन असणाऱ्या व्यक्ती म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. या विभागाचं नेतृत्व शिक्षण विभागाचंच नाही तर एकूणच इथल्या सांस्कृतिक सामाजिक चळवळीचंही नेतृत्व जे अतिशय सक्षमपणे पार पाडतात, आम्हा सर्व अधिकाऱ्यांना, सर्व शिक्षकांना ज्यांच्यामध्ये ज्यांची सगळ्यांबरोबर मैत्री आहे आणि त्या मैत्रीतून कुणालाही न दुखावता न रागवता अतिशय प्रेरणेने आम्हा सर्वांना सोबत घेऊन चालणारे आमचे मार्गदर्शक आदरणीय गणपतजी मोरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र नांदेड जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी दिलीपजी बनसोडे, दुसरे सहकारी मित्र माध्यमिक लातूरचे शिक्षणाधिकारी मापारी सर, आमच्या अजून एक रणरागिणी या शिक्षणपीठावर उपस्थित आहेत. डाएटच्या माध्यमातून सर्व शिक्षकांना प्रशिक्षण देणे, शैक्षणिक गुणवत्तेचा हा दिवा आणि शैक्षणिक गुणवत्तेची ही ज्योत सदैव पेटते ठेवणाऱ्या आमच्या आदरणीय भगीरथी गिरी मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सर्व गट शिक्षणाधिकारी, उपस्थित समोर आमचे सर्व अनेक सहकारी संस्थाचालक, शाळांचे मुख्याध्यापक, विविध आपल्या 10 तालुक्यातून आलेले धाराशिव, नांदेड आणि लातूरचे आपले सर्व शिक्षक बांधव, विद्यार्थी मित्र, सर्व पत्रकार बांधव, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि सर्वात शेवटचं ज्या शाळेने हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केला आहे त्या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि त्यांची सर्व टीम. मला आदरणीय मॅडमना आणि सरांना, सर्व मान्यवरांना सांगायला आवडेल की गेले 8 दिवस झाला आम्ही सातत्याने या मेळाव्याची तयारी करतोय. राज्याचा मेळावा झाला आणि ठरवलं की जिल्ह्या जिल्ह्याला मेळावे घ्या, विभागाला मेळावे घ्या, आपला विभाग आणि जिल्हा हेच असल्यामुळे आपण ते एकत्रित नियोजन केलं. आणि मला आदरणीय घुगे मॅडमना आणि आदरणीय सागर साहेबांना सांगायला आवडेल, शासनाच्या ह्याच्यामध्ये पाचही पैसे नाही आहेत सर. हा पूर्ण मेळावा आपण लोकसहभागातून घेतोय. कुठलाही निधी आम्हाला नव्हता आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही लोकसहभागातून घ्या. पण मला वाटतं की आम्ही ज्या पद्धतीने तयारी केली आणि Latur जिल्ह्यामध्ये अशा अनेक शाळा आणि संस्था चालक आहेत की अशा कुठल्याही क्रिएटिव्ह कामाला, अशा कुठल्याही चांगल्या कामाला जे सदैव पुढे असतात आणि मदत करतात, त्या सगळ्यांच्या लोकसहभागातून हा आपण आजचा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. त्या आपल्या भाषणानंतर त्या सगळ्यांचंही कौतुक आपल्या हस्ते आम्हाला करायचं आहे. याचबरोबर या ठिकाणी आपण जे तिकडे आपली एक महिला दाखवली आहे साक्षर होण्यासाठीची, ते आपल्या जिल्ह्यातले जे कला शिक्षक आहेत किंवा तो पाठीमागचा डिजिटल बॅनर असेल, आपला बॅनर असेल, हे जे सगळं तुम्ही बघताय, कुठेही गेलात तर तुम्हाला साक्षर अभियान, शिक्षण आणि एकूणच आपल्याला जे काम करायचं त्या कामाकडे घेऊन जाणारी प्रत्येक गोष्ट या परिसरात जी आपण केलेली आहे, हे सगळे आमच्या कला शिक्षकांचं कौशल्य आहे. त्यांनी त्यांच्या कल्पकतेतून अथक दिवस रात्र प्रयत्न करून हे सगळं नियोजन त्यांनी केलेलं आहे. गीतमंचाची अहमदपूरची टीम, त्यांचा एक पोवाडा खरं आपल्यासमोर घ्यायची आम्हाला इच्छा आहे. थोडासा एक वेळ द्यावा, आम्ही भाषण कमी करू पण तो एक ऐकावा, कारण खूप दुरून लोक आलेले असतात आणि त्यांना ते तुमच्यासमोर सादर केलं तर जरा तो आनंद असतो. त्यामुळे त्यांचा एक पोवाडा या ठिकाणी होईल. ती टीम गीतमंचाची किंवा आता ज्यांनी महाराष्ट्र गीत आणि गण सादर केले, इतके हिरे आहेत आपल्याकडे एक एक, आणि हे सगळे शिक्षक आहेत आणि आपल्या हक्काचे शिक्षक आहेत. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक आहेत, खाजगी शाळेतील शिक्षक आहेत. आपण बाहेर कुणीही व्यावसायिक लोक या ठिकाणी बोलवलेले नाही आहेत. आणि या सगळ्या हिऱ्यांच्या माध्यमातून हा इतका सुंदर मेळावा, वेशभूषामध्ये आमचे शिवशंकर पाटील सर या ठिकाणी आहेत जे सेवानिवृत्त आहेत, आमचे आनंद कदम सर आहेत, हुडगे सर आहेत या ठिकाणी. असं प्रत्येक जण वेशभूषेमध्ये आलेले आमच्या शिक्षक मैत्रिणी. आता सगळ्यांची नावं घ्यायची म्हणजे खूप हे होईल, पण तरी पण या सगळ्यांच्या कामाला न्याय मिळावा म्हणून आपल्यासमोर हा उल्लेख करणं, त्यांचा गौरव करणं हे मला वाटतं की आवश्यक आहे, म्हणून मी त्यांचा गौरव आपल्यासमोर करते आहे. या ठिकाणी जो दोन नृत्य झाले विद्यार्थ्यांचे पण, पुरणमल लाहोटी, किडीतचे अजून 2-3 विद्यार्थी आहेत, पण दिवसभर आम्ही ते घेत राहू. 10 स्टॉल आपण या ठिकाणी उभे केलेले आहेत. राज्यस्तरावरून आपल्याला जे विषय आले होते ते सर्व विषय आपण त्यांना दिलेले आहेत आणि त्याचं प्रेझेंटेशन या ठिकाणी होईल. या.